मुख्यमंत्रीपदावरून ठाकरेंच्या शिवसेनेनं नरमाईची भूमिका घेतल्याचं दिसतंय, कारण मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यासाठी आमची कोणतीही मागणी नाही असं विधान मविआच्या बैठकीमध्ये संजय राऊतांनी केलंय. लोकसभा निवडणुकीनंतर जेव्हा विधानसभेच्या चर्चा व्हायला लागल्या तेव्हा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा निवडणुकीनंतर ठरवू असं मविआ नेते म्हणत होते. मात्र याला संजय राऊतांनी आक्षेप घेतला होता. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याविना निवडणुकांना सामोरं जाणं परवडणार नाही असं संजय राऊत म्हणत होते. मात्र आज दिल्लीत झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्रीपदावरून राऊतांनी मोठं विधान केलं.
चाहे वो सीट शेयरिंग हो, चाहे वो रणनीति हो या एक
बात ऐसी है, उद्धव जी शिवसेना के पार्टी चीफ है, यहाँ एनसीपी के पार्टी चीफ भी दिल्ली में है पवार साहब, यहाँ खड़गे साहब दिल्ली में है, रमेश जी महाराष्ट्र के इंचार्ज है। तो जब हम एक साथ बैठते हैं तो महाराष्ट्र के बारे में ही चर्चा करेंगे। विधानसभा है, लोकसभा हमने जीत ली है, लोकसभा ने महाराष्ट्र में हमको अच्छा रिजल्ट दिया है, तो जरूर हमारी ये बातचीत ये रहेगी कि विधानसभा में हमको पूरा बहुमत तीनों को मिलकर महाविकास आघाड़ी को हमको लाना है।
स्ट्रैटेजी आप लोगों को बताने से तो हमारा स्ट्रैटेजी क्या है?
सीट शेयरिंग पे बातचीत हुई है क्या?
<laughs>
लेकिन दूसरी एक बात है, कल नहीं, हमारे पहली मीटिंग 7 तारीख को महाविकास आघाड़ी का पहली मीटिंग मुंबई में होंगे। उधर सब ये तो मेरा इधर उद्धव जी आ गए, शरद पवार जी हैं, मैं दिल्ली में हूँ और मिलने के लिए आया हूँ।
आणि याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे दिल्लीचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, ठाकरेंच्या शिवसेनेची ही जी नरमाईची भूमिका दिसतीये, काय त्याच्या मागची कारणं समोर येत आहेत, काय नेमकं घडलंय?
ये लगा के रखना, क्या ट्राइपॉड मत लगाना, हैंडी कर लेंगे, फोन कर देना उनको।
शिवाजी, आमचा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल. प्रश्न असा आहे की आज जी ठाकरेंच्या शिवसेनेनं मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत जी नरमाईची भूमिका घेतली त्याविषयी या भूमिकेमागे नेमकी काय सूत्र, काय गणित दिसत आहेत? या काही तांत्रिक कारणामुळे शिवाजी काळे यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. मुख्यमंत्रीपदाबाबत ठाकरेंच्या सेनेनं घेतलेली नरमाईची भूमिका ही आजच्या घडामोडींमधली एक विशेष आणि महत्त्वाची अशी घटना होती.